बारावीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात शंभर टक्के नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई, बोला ना.
ताई, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, करा ना ताई. कुठून बोलताय?
मी पल्लवी चव्हाण,
हां, पण कुठून बोलताय?
दाताडा दाताडा.
हां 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 हां.
हां, बुलढाणा साईड दाताडा.
हां हां. काय अनुभव आला ताई?
माझं नाव आहे. मला नाही का आज सकाळचाच अनुभव शेअर करायचा आहे.
हां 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 हां.
आम मी झोपलेली होती सकाळी सहा वाजता, म्हणजे साडेपाचला.
अच्छा. हां हां.
तर तशी थंडी खूप वाजत होती, आमच्याकडे पाऊस पडला ना रात्री.
हां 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 हां.
मग मला असं वाटत होतं अंगावर ब्लँकेट द्यायला पाहिजे, कारण की मी उठून जर ब्लँकेट घेतली असती तर मग तसंच दिवस उगवलेला होता, मतलब ब्लँकेट घेतली की मला गाढ झोप लागली, मग मी उठली नाही, तशी झोपून गेली.
हां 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 हां. हां हां हां.
मग त्याच्या पाच दहा मिनिटांनी मला झोप लागली.
हां हां हां.
नंतर स्वप्नामध्ये नाही का माझी आई आली आणि माझ्या आईने माझ्या अंगावर ब्लँकेट दिली.
हो.
तर जशी ब्लँकेट दिली ना तशी मला खरोखर गरमी तयार व्हायला लागली.
अय्या. <laughs>
मग मी थोडीशी झोपलेली होती काही जागी असं. मग मी काय केलं, असं चेक केलं हाताने की ब्लँकेट आहे का खरंच आईने दिली, आई कशी काय येईल माझ्याजवळ असं.
हां. बरोबर. हां हां हां.
मग मी हाताने चेक केलं, डोळे उघडले, तरी सुद्धा मला गरमी होती मॅम एवढ्या थंडीमध्ये.
हं. अरे बापरे!
हो, ब्लँकेट नाही, अंगावर काही नाही.
हां.
तो एक आजचा अनुभव.
बघा. हां.
आणि एक एक वेगळा अनुभव आहे माझा, शेअर करू का?
हां. करा ना, करा ना.
माझे वडील नाही का मॅम दोन हजार एकवीसमध्ये कोरोनामध्ये एक्सपायर झाले.
अरे! हां, हां, हां.
तर मग मग त्याच्यामुळे नाही का मला खूप असं तुटल्यासारखी झाली होती की वडील निघून गेले.
हं. बरोबर.
आणि इतक्या पहिल्यांदाच असं घडलं की कोणतरी एकदम जवळचा व्यक्ती निघून गेला.
आई गं! हां, खरं आहे.
आणि मग हो मग त्याच्यानंतर नाही का मी ॲटोमॅटिक मला ते सहा महिन्यानंतर स्वामीचं तुमचेच चॅनल बघायला लागली.
हं. हां, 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 हां.
आणि पूजा लाईफस्टाईल त्या ताईंचे चॅनल, तर मला स्वामींबद्दल माहिती मिळाली. मग मी स्वामीची सेवा करायला लागली, तर मग जे काही होतं मनात ते दुःख काहीतरी कमी व्हायला लागलं.
हां, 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 हां.
आणि मग स्वामींचं ते एक वाक्य नेहमी मी पाहते की अशक्य ते शक्य करते करतील स्वामी.
हं.
मग अशक्य गोष्टी पण स्वामी करू शकतात.
बरोबर.
मग मी म्हटलं अशक्य गोष्टी जर स्वामी तुम्ही करू शकले असते ना, तर करत असतील तर मग माझे वडील मला वापस करा.
अरे बापरे!
पण मला माहिती आहे माझे वडील वापस येतील नाही, मी स्वामींना बोलायची.
<laughs> हां.
हां, एकवीसमध्ये वडील वारले ना, तर मी नेहमी तेच वडिलांमागे सॉरी मी स्वामींना तेच मागायची की मला माझे वडील वापस करा, मला माझे वडील वापस करा.
हो, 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 हो. हं.
आणि मला माहिती आहे म्हटलं की माझे वडील वापस येऊ शकत नाही आणि तुमची अशी कोणतीच सेवा नाही, मी कोणतीही सेवा करू दे पण माझे वडील वापस येतील नाही, हे सगळ्यात मोठं एक सत्य आहे, वाईट सत्य.
हां. बरोबर, बरोबर.
मी काहीही केले, कितीही सेवा करेल केली तरी तुम्ही माझे बाबा मला वापस देतील नाही हे मला माहिती आहे. पण तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही अशक्य गोष्ट जर करू शकता तर मग मला माझे वडील वापस करावंच लागतील.
बरोबर. हां. बापरे! हां, हां.
असं मी एक वर्ष हट्ट पकडला मॅम, एक वर्ष.
हां, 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 हां.
तर एक वर्षानंतर
हं.
माझ्या लहान्या भावाच्या स्वप्नामध्ये माझे वडील गेले. एका वर्षानंतर रोजचा हट्ट पकडला मी.
अच्छा. हां.
तर माझे वडील माझ्या लहान्या भाऊच्या स्वप्नामध्ये गेले आणि माझ्या भाऊला म्हणत होते
हां, हां. हं.
की मी येत आहे, मला सायकल घेशील ना तू तीन चाकी?
अगो बाई!
हो. मग त्याच रात्री माझ्या बहिणीच्या स्वप्नामध्ये त्याच रात्री माझ्या बहिणीला म्हणत होते की तू इथंच थांब, मी आलोच रिक्षाने तुझ्या इथं.
हो. हं, हं. हं. अरे बापरे! हां.
हो, असं बोलले.
हां.
मग एका रात्री या बहीण भावाला स्वप्न पडलं आणि त्याच्या तीन महिन्यानंतर मला माहिती पडलं की माझी वहिनी प्रेग्नेंट आहे.
हं. अरे वाह! बघा ताई, काय सुंदर.
आणि नंतर हो, मग तिला नाही का मुलगा झाला.
हां.
आता तो मुलगा दीड ते पावणे दोन वर्षाचा आहे.
अरे वाह!
तर तरी पण मला असं वाटलं नव्हतं मॅम की हे माझे वडील आहे असं मला वाटलं नव्हतं.
हां.
कारण की कसं म्हणजे हे सहसा म्हणजे कसं मुलं होणं किंवा मुलगी होणं हे प्रत्येकाच्या भाग्यात आहे समजा त्यातील गोष्ट, पण त्याच्यामध्ये मी थोडी माझे वडील पाहणार आहे.
हं. हां. अगदी. हां.
बरोबर आहे ना, मला भाचा किंवा भाची होणारच आहे.
बरोबर. बरोबर. हां, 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 हां.
मग तो मुलगा आता दीड पावणे दोन वर्षाचा झाला ना मॅम, आता मी ओळखायला लागली की तो मुलगा माझेच वडील आहे.
हां. अय्या! ताई माझ्या अंगावर काटा आला अगदी.
कारण हो हो, कारण की काय आहे माहिती आहे का, दीड ते दोन वर्षाची मुलं खेळण्यासोबत खेळतात, पण तो मुलगा खेळण्यासोबत खेळत नाही.
हं. बरोबर. हो. हां.
तो मुलगा माहिती आहे का, माझ्या वडिलांना सवय काय होती, कूलर बिघडलं तर स्वतः रिपेअर करायचे.
हं.
म्हणजे जम ते एस I हो एस I होते ते पोलीस खात्यामध्ये.
technically. हां. हां, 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 हां.
तरी सुद्धा कुकर, मिक्सर, फ्रीज, टीव्ही किंवा इतर काही वस्तू बिघडल्या तर शक्यतोवर घरी सुधरवायची आणि नाहीच जमलं तर मग रिपेअरिंगसाठी.
हं. हां. हां, हां. बाहेर द्यायचे. अच्छा. हां.
हां, तर तो मुलगा नाही का एका दिवसाला दिवसभर कमीत कमी पाच ते सात तास फक्त पेचकस आणि पेन्सिलसोबत असतेच त्या मुलाच्या हातात.
हां. हं. अरे बापरे! बघा.
ती एक सवय.
<chuckles> हां.
हो, रोज पेचकस आणि पेन पेन्सिल सोबतच खेळतो. कारण माझे वडील नाही का ह्या ह्या गोष्टी खूप आवर्जून जवळ ठेवायचे, कारण त्यांना ह्याच गोष्टीमध्ये जास्त आवड होती.
हं.
आणि दुसरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या त्यांच्या ज्या खूण आहे त्या सांगते मी जिवंतपणीच्या.
बापरे! हां, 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 हां.
दुसरी खूण म्हणजे माझ्या वडिलांना सवय काय होती, साखर खाण्याची.
हां. अच्छा.
सकाळ, दुपार, संध्याकाळ, जेवणाच्या आधी, जेवणानंतर काय करायचे, एक एक चम्मच साखर रोज खायची.
हां.
पाच ते पाच ते सहा वेळा.
अरे बापरे! हां.
तो मुलगा सुद्धा दिवसभरात तीन चार चम्मच साखर खातो ताई.
अरे. अय्या! बघा.
हो, कोरडी साखर.
हां. हो.
आणि ती एक.
हं.
आणि एक म्हणजे माझ्या वडिलांच्या कपाळाला, डोक्याला जिथे जिथे ज्या ज्या खुणा होत्या ना, गड्डे वगैरे, त्या खुणा वापस परत त्या मुलाला आल्या.
हां, हां. हां. काय म्हणता?
हो.
हे तर केवढं मोठं आश्चर्य आहे.
तळपाय, बॉडी, नाक, डोळे सर्व तसंच आहे.
हं.
फक्त माझे वडील सावळे होते ना, तर तो थोडासा गोरा आहे.
गोरा आहे. अच्छा. हां.
बस एवढाच फरक पडलेला आहे मॅम.
बापरे!
अन आणि हां, आणि नेहमी माझ्या आईचा फोटो बघत राहतो नेहमी.
कमाल. हां. अय्या!
मोबाईलमध्ये नेहमी. त्याच्या आई वडिलांचा नाही बघणार, आमचा कुणाचाच नाही बघणार, फक्त माझ्या आईचा फोटो बघत राहतो.
हां.
आणि त्याला बोलता येत नाही, पावणे दोन वर्षाचा, पूर्ण बोलता येत नाही.
बापरे!
फक्त काय बोलतो काय माहिती, त्याचं त्याचंच बोलतो.
हां.
तो मोबाईलमध्ये फोटो बघतो ना, तर माझ्या आईचा फोटो बघतो आणि काय बोलत राहतो आम्हाला समजत नाही, पण बोलत राहतो.
हां. बापरे! आणि आई आहे?
इतके अनुभव आहे. हो, आई आहे ना.
अरे बघा.
हां, आई आहे, बाबा गेलेत. तर माझ्या आईचा फोटो बघतो आणि नुसतं बोलत राहतो फोनवरती.
बापरे! बापरे!
हो, आणि आईसोबतच जास्त बोलतो.
हो का?
हो.
आई जवळ नाही राहत का? आजी जवळ नाही राहत तो?
अ, नाही, माझी आई म्हणजे मला दोन भाऊ आहे ना, आई नाही का लहान भाऊसोबत राहते, तो शिक्षण घेते आणि दादा वहिनी दुसरीकडे राहतात.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां, हां. बरोबर. ओह! ताई अतिशय अप्रतिम अनुभव आहे ताई तुमचा.
म्हणजे खरंच.
अंगावर काटे आले.
हो, म्हणजे मी स्वामीला म्हटलं की मला माझे वडील वापस करा आणि मला माहिती आहे की गेलेला माणूस वापस येऊ शकत नाही, पण तुमच्या जर अशक्य गोष्टी जर शक्य करू शकता तर मला हे करून दाखवा.
हो ना.
तर बघा माझे वडील मला वापस मिळाले आणि मला खूप आनंद झाला.
करून दाखवा. खरंच, खरंच ताई ग्रेट, ग्रेट अनुभव आहे खरंच.
नाही है ना, खूप गोष्टी अशा आहेत.
हो ताई. खरंच, खरंच.
डोळे सुद्धा तसेच आहे.
अरे बापरे!
हो, डोळे सुद्धा तसेच आहेत.
किती कमाल किती कमाल ताई. मी शेअर करते हां ताई.
हो ताई, आणि अजून एक अनुभव सांगते, एकच मिनिट लागेल.
बरं बरं बोला.
अं, माझ्या घरासमोर नाही का एक आंब्याचं झाड आहे, म्हणजे मी शेतामध्ये राहते.
हं, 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 हं.
तर त्या आंब्याचं झाड एकदम मोठं आहे. त्या आंब्याच्या झाडावरती वर्षाला एक ते दोन साप असतातच.
हां. आंब्याच्या झाडावर?
हो, असतातच. म्हणजे असतात म्हणजे दिसतात, दिसले की आम्ही नाही का लोकांना बोलवतो, ते पकडून घेऊन जातात जंगलामध्ये सोडण्यासाठी, कारण शेतामध्ये राहते.
अ. हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, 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 हां. बरोबर.
मग एक दिवस नाही का दुपारच्या वेळेस एक साप निघाला आंब्याच्या झाडावर.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेस नाही का आम्ही जे सात आठ घरं आहे इथे एकही माणूस घरी नव्हता, सगळे आपापल्या ड्युटीला कामावरती गेलेले.
अच्छा. हो, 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 हो.
मग आम्ही तीन ते चार बायकांनी बघितला तो साप आहे म्हणून.
हं, हं.
मग तो साप तरी पण आम्ही दोन तास दोन ते तीन तास आंब्यावर राहिलेला होता.
अरे बापरे! हां.
तरी मग खाली पराठी लावलेली होती कापूस.
हं, हं, हं.
मग तो साप नाही का आमच्या समोर खाली उतरला आणि समोर उतरला तर पराठी असल्यामुळे आम्हाला तो खाली जमिनीवर दिसला नाही, तो एकदम त्याच्यामध्ये गायब झाला.
हां. बरोबर. हां.
मग सगळे महिला म्हणायला लागल्या की आमची मुलं इथं खेळतात, आमची मुलं इथं येतात जातात, हां भीती वाटते, आता आम्ही जातो.
हं. हो, हो.
कोणती तरी राख होती त्यांच्याकडे किंवा माती होती, अशी मंत्र मारलेली की ते घराला अवतीभोवती टाकली की साप घरात येणार नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मग त्यांनी त्या बायकांनी सगळ्यांनी आपल्या आपल्या घराला त्याचं काय म्हणू, हां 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 मग मी कुठून घेणार आहे माती, माझ्याजवळ माती नाही, मला त्याच्याबद्दल माहिती नाही आणि मला तसं काही माहिती नाही.
ती माती टाकली मंतरलेली. हां. हां. हां, हां, हां.
आणि मेन म्हणजे माझ्याच घरासमोर ते झाड. मग मी घरामध्ये गेली आणि घरामध्ये स्वामीच्या समोर हात जोडले आणि स्वामीला म्हटलं, स्वामी माझी माझी मुलगी लहान आहे म्हटलं, आणि साप तर माझ्या अंगणातच आहे असं म्हटलं चालेल झाडावरती, मी कुठून माती आणू म्हटलं, मी माती आणूही शकत नाही आणि मी कोणाला मागतही नाही म्हटलं.
हां. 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 हं, हं, हं.
तर मला नाही का असं करा म्हटलं, मला तो साप दिसू द्या आणि मला माझ्या देखत मला माझ्या डोळ्यातून डोळ्यात बघू द्या की तो जात आहे, म्हणजे मी बिंदास राहील की नाही इथं साप नाही.
हं. हां, हां. गेला. हां, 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 हां.
हो, आणि तो साप म्हणजे एक एक तास झाला होता शोधत होतो, आम्हाला सापडला नव्हता. नंतर मी स्वामीला असं म्हटलं आणि परत बाहेर आली बघायला की स्वामी माझा ऐकतात का.
हां. हां, हां. हं.
तर बघायला लागली तर दोन मिनिटातच तो साप नाही का माझ्या समोर आला मला दाखवण्यासाठी की मी इथं आहे.
अय्या!
हो, तो साप माझ्याकडे आला आणि जोपर्यंत माझी नजर पडत नाही ना तोपर्यंत तो माझ्यासमोर येत राहिला येत राहिला.
कमाल, कमाल.
तेव्हा मला दिसलं की इथं काहीतरी हलत आहे.
अरे बापरे!
बघितलं तर साप होता. आणि जेव्हा मी मनात म्हणजे मी विचार केला बापरे हा साप, बस असा विचार केला तर त्याने डायरेक्टली माझ्याकडे पाठ केली आणि माझ्या समोरून सरळ चालला, निघ निघून गेला.
हां. आई गं!
म्हणजे मी स्वामीला म्हटलं होतं माझे देखत जाऊ द्या, म्हणजे मी बिंदास राहील म्हणून.
बरोबर, बरोबर. किती छान ताई. सुंदर अनुभव आहेत तुमचे.
मला
मी शेअर करते हां ताई.
आणि याच्यामध्ये हो हो ठीक आहे, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.